जाऊवाडी गावची महिला पोलीस शीतल व्हरगळे यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार संपन्न. निलंगा तालुक्यातील जाऊवाडी गावच्या इतिहासात प्रथम महिला पोलीस शीतल व्हरगळे. शिक्षण शिकत असताना प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपण कुठल्या तरी सरकारी सेवेत रुजू व्हावं. काही वर्षांपासूनच असंच स्वप्न जाऊवाडी येथील शेतकरी बबन व्हरगळे यांनी आपल्या मुलीला महाराष्ट्र पोलीस करण्याचं पाहिलं होतं. शीतल व्हरगळे यांनी अहोरात्र अभ्यास करून संघर्षमय जीवन प्रवासात कितीही वादळे आली, परंतु न डगमगता आपल्या शेतकरी आईबापाच्या स्वप्नाला आकार देण्यासाठी दिवसरात्र अभ्यास केला व अखेर पोलीस होऊन खाकी वर्दी परिधान करून गावात आल्यानंतर गावकऱ्यांनी सत्कार करत पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केलाय. शीतल व्हरगळे शिक्षण घेत असताना अनंत अडचणींचा सामना करत आपल्या शिक्षणाची सुरुवात ग्रामीण भागातील जाऊवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून सुरुवात केली. पाचवी ते 10वी निलंगा, 11वी 12वी खरोसा, तर उच्च शिक्षण दयानंद महाविद्यालयातून पूर्ण करत पोलीस भरतीसाठी प्रयत्न केला व पहिल्याच भरतीमध्ये शीतल व्हरगळे यांनी यश संपादन केले. या उत्तुंग यशाचे शिखर कुठलाही शैक्षणिक वारसा नसताना, कुठलीही शिकवणी नसताना स्वतःच्या हिंमतीने व जिद्दीने शीतलने यशाला गवसणी घातल्याने आनंदवाडी जाऊवाडी ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने नवनिर्वाचित प्रथम महिला पोलीस शीतल व्हरगळेचा सत्कार सोहळा पार पडलाय व व्हरगळे कुटुंबातही आनंदोत्सव साजरा करताना शीतलच्या आई काकू यांनी औक्षण केले आहे. यावेळी सरपंच कमलाकार व्हरगळे, नवनाथ व्हरगळे, दत्ता डोरले, बालाजी शिंदे, आशा सेविका जयाबाई व्हरगळे, माधव डोरले, हरिभाऊ व्हरगळे, छबाबाई डोरले, वसंत व्हरगळे, विकास रकटे, अतुल व्हरगळे, सोमनाथ व्हरगळे, रावसाहेब व्हरगळे, वैभव काळे, अंकुश रकटे, संदीप डोरले, कमलाकार दोडडे यांच्यासह जाऊवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी जीवन जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.